आताची बदललेली लाईफस्टाईल आणि स्ट्रेसमुळे आपल्याला PCOD आणि PCOS सारख्या समस्या जाणवतात. तर त्यासाठी सर्वात उपयुक्त आसन म्हणजे चक्की चलासन. पाहूयात चक्की चलासन. सुरुवातीला आपण पाय समोरच्या दिशेने सोडून बसायचं. आपल्या पायामध्ये अंतर घ्यायचं. आपले पाय खालच्या दिशेला पूर्णपणे टेकलेले असतील हे पाहायचं. पाय आतल्या बाजूला थोडे ओढल्यासारखे करायचे. आपले दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे आणि पुढच्या दिशेला व्हायचं. आपल्याला आता उजव्या बाजूने डाव्या बाजूला जायचंय. आपण मागे जाताना श्वास घ्यायचा आहे आणि पुढे येताना श्वास सोडायचा आहे. असे आपण 3 काउंट श्वास घ्यायचा, 3 काउंट श्वास सोडायचा आणि ह्या चक्की चलासनाचे आपण 5 राऊंड सुरुवातीला करणार आहोत. ठीक आहे, चला तर मग श्वास सोडत पुढच्या दिशेला जायचं, मग सावकाश मागे येत श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत पुढच्या दिशेला जायचं, सावकाश मागे येत श्वास सोडायचा.